अंबरनाथच्या जावसई महेंद्रनगरमधील अनधिकृत बांधकामांवर आज Ambernath नगरपालिकेनं बुलडोझर चालवला. यावेळी 5 गाळे, 7 घरं आणि 25 फाउंडेशन जमीनदोस्त करण्यात आले. जावसईच्या महेंद्रनगर परिसरात वनविभाग, महसूल विभाग आणि खाजगी जागेत बेसुमार अनधिकृत बांधकामं करण्यात आली आहेत. या बांधकामांवर पालिकेकडून आजवर कारवाई करण्यात आलेली नव्हती. मात्र आज पालिकेनं महेंद्रनगर परिसरात कारवाईला सुरुवात केली. मात्र या भागात अजूनही शेकडो अनधिकृत बांधकामं कायम असून त्यांच्यावर कारवाई कधी होणार असा प्रश्न विचारला जातोय.
आज जावसईमध्ये जो नाला आहे, जो पाण्याचा स्रोत आहे, त्या ठिकाणी सगळ्यांना नगरपालिकेने MRTPच्या ॲक्टनुसार नोटीस दिलेली होती. त्यानुसार आज 5 वाणिज्य गाळे, 7 निवासी आणि 25 फाउंडेशन अशा प्रकारे मोठी कारवाई करण्यात आली. त्यासाठी पोलीस बंदोबस्त आम्ही मागितला होता. तसंच MGP आणि MSCBच्या लोकांचं पण सहकार्य होतं, तेही लोक आले होते. आणि नाल्याचा स्रोत त्याने चेंज केला होता, तो पूर्ववत चालू राहावा त्यासाठी आम्ही ही कारवाई केली आहे. माननीय मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड साहेब यांनी आम्हाला हे आदेश दिले होते, त्यानुसार ही कारवाई केलेली आहे. आणि याच्या पुढेही आमची ही या ठिकाणी जर असं कुठलं अतिक्रमण सापडलं तर पुढील ही कारवाई कायमस्वरूपी राहील.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या Ekmat News चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. Ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच Ekmat News.